youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी श्रीदेवी सुभाष भुसने, जीवनज्योत सेवाभावी सामाजिक संचलित जीवनज्योत वृद्धाश्रम. या आज बोलण्याचं कारण हे आहे की आम्ही अ, दोन वर्ष गेल्या दोन वर्ष झालं वृद्धाश्रम अ, स्थापन केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही व वर्षातील प्रत्येक सण साजरा करतो. पहिल्याला दहीहंडी, वृक्षारोपण, अ, रक्षाबंधन आणि आता झेंडावंदन झाला आणि परत गणेश उत्सव. प्रत्येक सण हा साजरा करण्याचा हेतू आहे की अ, वृ- वृद्धाश्रमातल्या लोकांसाठी असं एक कौटुंबिक आणि किंवा भावनिक आधार जो अ, घरच्यापासून कधी भेटत नाही किंवा भेटण्याचा प्रयत्न करत असतील तरी ते शक्य होऊ शकत नाही, तरी ते आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. एक फॅमिली असं आम्ही कु- कुटुंब आहे. हे कुटुंब ना अ, जीवनज्योत वृद्धाश्रम मधून त्यांना कुटुंबाचं प्रेम हे प्रत्येक सणाला नाहीये की प्रत्येक दिवसाला त्यांना भेटण्याचा आम्ही आमचा उद्देश आहे. आणि त्यांना जेवढं होईल तेवढी आमची समाजसेवा, त्यांना त्यांचं काळजी करणं, प्रत्येक गोष्टीत त्यांना सुखदुःखात त्यांचे सामील होणं आणि त्या त्यांना हवं नाही ते सगळ्या गोष्टी त्यांना पुरवठा करणं हे आमचं ध्येय आहे. आणि वृद्धाश्रमातील सगळे आमचे जे आजी आजोबा आहेत किंवा भाऊ बहिणी आहेत, माझे जे मांडलेले आहेत, ते सगळ्यांनी मला डेकोरेशनसाठी खूप सहकार्य केलं. आणि आमचे संस्थेचे सचिव राजू शंकर चौधरी यांनी पण पूर्ण डेकोरेशनचं सगळं साहित्य वगैरे सगळं अ, आश्रममध्ये पूर्ण तयारी त्यांनीच केलेली आहे. पूर्ण आश्रममध्ये गणपती आणण्यापासून ते पूर्ण आता सगळं आरती वगैरे रोजच्या रोज आरती करणं, मॅनेजमेंट करणं सगळं त्यांच्या हातात आहे. आणि जेवढी होईल तेवढी आम्ही सेवा करू गणपती बाप्पाच्या. आणि सात दिवसाचं विराजमान आहे आमच्या इथं आश्रममध्ये गणपती बाप्पा. जीवन ज्योत वृद्धाश्रमच्या वतीने सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.